मित्रांनो, मी अविनाश तिरमले आणि माझी लाडकी बहीण योजनेचा ऑनलाईन फॉर्म भरताना इथे हमीपत्र अपलोड करावं लागत आहे आणि आता नवीन हमीपत्र आलेलं आहे. हमीपत्रामध्ये नवीन बदल झालेला आहे. तसेच हे हमीपत्र तुम्हाला कुठे मिळेल, ते हमीपत्र कसं डाउनलोड करायचं, कसं भरायचं आहे, ही माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ बनवण्यामागचं कारण एकच, तर प्रत्येक व्हिडिओच्या खाली मला कमेंट्स येत आहेत की हमीपत्र कुठे मिळेल, हमीपत्र कसं डाउनलोड करायचं, कसं भरायचं. कारण प्रत्येक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी हमीपत्र डाउनलोड करण्याची लिंक दिलेली आहे, परंतु तरी हमीपत्र कुठं मिळेल, ते कसं डाउनलोड करायचं, कसं भरायचं अशा कमेंट्स येत आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ मी बनवतोय, लक्षात ठेवा. तर तुम्ही हमीपत्र कसं डाउनलोड करायचं, ते कुठं मिळेल आणि कसं भरायचं, सरळ आणि सोप्या भाषेत या व्हिडिओमध्ये मी माहिती देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्ही चॅनलला पहिल्यांदा भेट दिली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ऑन करून द्या, कारण अशाच महत्त्वाच्या व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला यापुढे पाहायला मिळत राहणार आहेत. मी अविनाश तिरमले, काही टाइमपास न करता व्हिडिओला सुरुवात करूया.
तर मित्रांनो, या योजनेसाठी आता अर्जदाराचे हमीपत्र अपलोड करावे लागत आहे. तर हे आता नवीन आलेलं लेटेस्ट हमीपत्र आहे. तर हे हमीपत्र तुम्ही कशा पद्धतीने भरायचं याच्यात सुधारणा करण्यात आलेली आहे. तर हे हमीपत्र कसं भरायचं तर ते पाहूया. त्यानंतर आपण पाहणार आहोत की हे हमीपत्र तुम्हाला कुठे मिळेल, कुठून डाउनलोड करायचं, याची पी डी एफ तुम्हाला कुठे मिळणार आहे. तर सर्वात आधी येथे पाहू शकता, मी घोषित करते की अशी खूण करायची आहे. तर या सर्व बॉक्समध्ये तुम्हाला अशा प्रकारची टिक मार्क करायची आहे आणि येथे दिलेली माहिती तुम्ही एकदा वाचून घ्यायची आहे की येथे काय नियमअटी दिलेले आहेत, काय नियमअटी तुमच्याकडून मान्य करून घेतल्या जात आहेत. त्यानंतर हे पण वाचायचं आहे, मी वरीलप्रमाणे घोषित करते की येथे तुमचा E K Y C, O T P किंवा बायोमॅट्रिक आधार क्रमांक घेतला जात आहे आणि ते कोणत्या कामासाठी वापरलं जाणार आहे आणि त्यासाठी तुम्ही सहमती देत आहात, याबाबतची माहिती पण तुम्ही वाचून घ्यायची आहे. त्यानंतर इथे स्थळ दिलेलं आहे. स्थळच्या ठिकाणी तुम्हाला तुमच्या गावाचं नाव टाकायचं आहे, ज्या दिवशी तुम्ही फॉर्म भरत आहात तो दिनांक टाकायचा आहे आणि अर्जदाराची सही व नाव येथे लिहायचं आहे. येथे आधी तुमचं नाव लिहून घ्या, त्यानंतर वरती तुम्हाला सही करायची आहे आणि अशा पद्धतीने हे हमीपत्र तुम्हाला भरायचं आहे. त्यानंतर आपण पाहूया की हे हमीपत्र तुम्हाला कुठं मिळेल, कुठून डाउनलोड करायचं पाहूया.
तर आता लेटेस्ट आलेल्या नवीन हमीपत्र डाउनलोड करण्याच्या दोन पद्धती सांगणार आहे. त्याच्यातील पहिली पद्धत आहे, डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला वेबसाईटची लिंक दिलेली आहे, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. बाजूला तुम्ही पाहू शकता आणि येथे हमीपत्र म्हणजे काय याबाबतची सुद्धा माहिती देण्यात आलेली आहे. तसेच खाली आल्यानंतर येथे बघा हमीपत्र भरलेला नमुना, तर जे मी तुम्हाला भरून दाखवलं याआधी, तर तो भरलेला नमुना कुठे काय माहिती भरायची तो नमुना दिलेला आहे, हा पण तुम्ही डाउनलोड करू शकता. त्यानंतर हमीपत्र, आता हे लेटेस्ट हमीपत्र आहे, याला डाउनलोड करा, बाजूला पाहू शकता आणि येथे पाहू शकता खाली डाउनलोड वरती क्लिक करा, हे तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह होऊन जाणार आहे, याची तुम्ही प्रिंट काढून घ्या. आता दुसरी पद्धत आहे, येथे नारी शक्ती दूत ॲप याच्यामध्ये तुम्हाला लॉग इन करून घ्यायचं आहे. येथे महिलांच्या योजना याच्यावर क्लिक करा आणि बाजूला पाहू शकता हमीपत्र पीडीएफ डाउनलोड करा याच्यावर क्लिक करायचं आहे आणि येथे फाईल सक् डाउनलोडेड सक्सेसफुली. आता ही फाईल तुमच्या फाईल मॅनेजरमध्ये जाणार आहे, फाईल मॅनेजरमध्ये जायचं आहे. येथे डाउनलोड सेक्शनमध्ये येथे बघा हमीपत्र येथे पाहायला तुम्हाला मिळून जाईल. अशा पद्धतीने तुम्ही हमीपत्र डाउनलोड करू शकता, त्याची प्रिंट काढून आणि कशा पद्धतीने त्याला भरायचं मी तुम्हाला आधीच माहिती सांगितलेली आहे. व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, पुढे नक्की शेअर करा. काही अडचण येत असेल तर कमेंट्स करा आणि अशा नवनवीन अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि फॉलो करायला विसरू नका. मी अविनाश तिरमले, पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय.